नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Ashwini Somoshi. सगळ्या सर्वांचं स्वागत आहे. बघा, मस्त वातावरण झालेलं आहे, पाऊस पडत आहे बाहेर आणि आज मस्त चटपटीत खायचं काहीतरी मन होतंय, तर चला काहीतरी बनवूया. कोबी मंचुरियनसाठी बघा मी कोबी चिरून घेतलेला आहे, कांदा एक चिरून घेतलेला आहे. आपल्याला आपल्याला ग्रेव्हीचं करायचं आहे चो kobi manchuriyan. त्यासाठी बघा मी बारीक कोबी चिरून घेतलेला आहे, मैदा आणि कॉर्नफ्लॉवर आपल्याला जवळजवळ दीड कप लागणार आहे. मी तुम्हाला दाखवण्यासाठी फक्त एक कप एक कप ठेवलेलं आहे. आता बारीक चिरलेला कोबी मस्त कोबी आणि मी थोडंसं एक गाजर होतं घरात, गाजर टाकलेलं आहे. मस्त मळून घ्यायचं आहे ते. त्याच्यात अद्रक लसणाची पेस्ट घालून घेतली बघा मी. अद्रक लसणाची पेस्ट घालून घेतल्यानंतर थोडंसं चवीपुरतं मीठ, मिरची, मिरची तिखट नाही जास्त, काश्मीरी मिरची पावडर आहे, आपली घरची मिरची पावडर आहे, चवीपुरतं मीठ टाकून घेतले. थोडंसं नॉर्मल काळा मिरीपूड आणि आता मी कॉर्नफ्लॉवर आणि आपलं मैदा मिक्स करून घेत आहे. दोन चमचे मी त्या पिठातच तांदळाचं पीठ टाकलं होतं, दाखवलं नाही सॉरी, मी कपामध्येच टाकून घेतलं होतं. म्हणजे थोडंसं कडकपणा येतो, मस्त असं क्रू क्रिस्पी होतं. आणि इकडे बघा तेल तापायला ठेवून घेत आहे कढाईमध्ये आणि दुसऱ्या साईडला दोन टॅमॅटो आणि मिरच्या घालून घेते. आपल्याला सगळं घरीच म्हणजे तयार करायचं आहे, बाहेरून कोणतीही वापरायचं नाही बाहेरचं आपल्याला, म्हणजे चायनीज पदार्थ जे बाहेर काहीच नाही वापरायचं आपल्याला. त्यासाठी बघा तेलही तापलं आहे, मस्त मंचुरियन बॉल सोडून घेत आहे मी. बॉल एक एक सोडून घेते. आपल्याला चिल्ली सॉस आणि टॅमॅटो सॉस घरीच करायचं होत आहे, त्यासाठी मी ते वाफायला ठेवलेलं आहे. मिरची एका साईडला, मिरची आणि टॅमॅटो. आणि आता बघा मस्त तळले आहे, उलटे पलटी करून घेतलेले आहे. बघा इकडे मस्त उकळी आलेली आहे टॅमॅटोला आणि मिरचीला, म्हणजे ते झाले बघा. आपल्याला थंड करून घ्यायचे आहे ते. आणि आपले बॉल्ससुद्धा तळून झालेले आहे. असेच मी एक म्हणजे दोन तीन वेळेस करून घेतलेले आहे, थोडे थोडे करून. बघा मी साल काढून घेतलेली आहे टॅमॅटोची आणि थोडीशी बी सुद्धा काढून घेतली आहे मिरच्यांची, ते मिक्सरमध्ये बारीक करून घेतले. आणि दुसरीकडे मी शेजवान चटणी झटपट अशी शेजवान चटणी करू सांग दाखवत आहे. त्यात थोडंसं अद्रक लसणाची पेस्ट टाकलेली आहे, हलकी कच्चीच ठेवायची आहे. काश्मीरी मिरची पावडर टाकून घेतलेली आहे, ती तिखट नाही आहे, फक्त कलरसाठी. तुमच्या याच्यावर थोडीशी तिखट लागत असेल तिखट टाकून घ्या. काळी मिरी पूड टाकून घेतलेली आहे, थोडीशी साखर चवीपुरती.
लिंबाचा रस अर्धा लिंबू काप मी रस काढून घेतलेला आहे, अर्धा लिंबाचा रस, त्यात कॉर्नफ्लॉवरचं पाणी टाकलेलं आहे बघा. म्हणजे आपल्याला जशी घट्ट पाहिजे अशी त्याप्रमाणे कॉर्नफ्लॉवर, चवीपुरतं मीठ आणि झटपट अशी आपली कॉर्नफ्लॉवर म्हणजे शेजवान चटणी सॉरी शेजवान चटणी तयार झालेली आहे. आणि बघा इकडं मी एका साईडला मंचुरियन बॉलसुद्धा बनवत होते, ते तळून झालेले आपले, म्हणजे सगळेच झालेले. आणि टॅमॅटोची आणि आपण चिल्ली चिल्ली सॉस आणि टॅमॅटो सॉस केलेला, त्याचा कलर बी मस्त झालेला. एक कढई तापून घेतलेली, त्यात अद्रक लसणाची पेस्ट टाकून घेतलेली, पटकन कांदा. आपल्याला ही प्रोसेस जरा फास्ट करायची आहे. कांदा आपल्याला भाज्या कच्च्या ठेवायच्या आहे, जास्त म्हणजे परतून किंवा शिजून नाही घ्यायचे आहे. आणि त्याच्यातच सिमला मिरची कट करून टाकलेली आहे, म्हणजे सिमला मिरची मी सगळं दाखवलं होतं, पहिलेच कट करून ठेवलेलं होतं मी. आणि चवीपुरता मीठ, भाज्यांना मीठ लाग लागते आपल्याला. काळी मिरी पूड टाकून घेतलेली आहे. आणि बघा कलर किती मस्त झालेला आहे. आपण जे चटणी बाहेरून आणतो म्हणजे चिल्ली चिल्ली सॉस आणि टॅमॅटो सॉस हे आपण घरीच बनवून घेतलेलं आहे. त्यात कॉर्नफ्लॉवर टाकून घेतलं आहे, कॉर्नफ्लॉवर आणि ते मस्त दोन्ही परतून घेतलेलं आहे. जसं आपल्याला ग्रेव्ही पाहिजे तशी पाणी तुम्ही टाकू शकता. मला थोडंसं जास्त पण नाही वल्लं करायचे, माझे मंचुरियन जास्त आहे म्हणून मी थोडं पाणी जास्त ठेवलेलं. बघा मस्त असं त्याला टेक्स्चर वगैरे मस्त आलेलं आहे. आणि आपले मंचुरियन बॉल सोडून घेत आहे मी. मस्त आता एकजीव करून घ्यायचा आहे. व्हिडिओ कसा वाटला तो नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी अश्विनी सोमोशी चॅनलला सबस्क्राईब करा. आता बघा खाण्यासाठी तयार झालेले आहे आपले मंचुरियन, ग्रेव्ही मंचुरियन आपले रेडी आहे. या तर मग खायला, आणि कसे वाटले नक्की सांगा कॉमेंट्समध्ये. आणि तुम्ही शेजवान चटणीसुद्धा बनवलेली आहे, नक्की ट्राय करून.